विदर्भ राज्य आंदोलन समितीची विदर्भ निर्माण संकल्प पदयात्रा आष्टी येथून तिसऱ्या दिवशी दोन ऑक्टोबर दोन हजार तेवीसला कौंडण्यपूर येथे अंबिका माता देवस्थानच्या हॉलमध्ये विदर्भ संकल्प महिला मेळावा घेऊन सांगता करून स्वतंत्र विदर्भ राज्य एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीस पर्यंत निर्माण करण्याचा संकल्प घेण्यात आला. लढेंगे जीतेंगे कटेंगे मगर हटेंगे नहीं, लाठी खाऊ गोळी खाऊ विदर्भ राज्य मिळवून घेऊ असा निर्धार व्यक्त करण्यात आला. मेळाव्याची सांगता माता रुक्मिणीला साकडे घालून रुक्मिणी माते पंतप्रधान नरेंद्र मोदी व केंद्र सरकारला सद्बुद्धी दे म्हणून याचना करण्यात आली. यावेळी महिला मेळाव्याला अकराही जिल्ह्यातून हजारो महिलांसह दोन हजार पाचशे कार्यकर्ते उपस्थित होते. महिला मेळाव्याचे उद्घाटन देशोन्नतीचे मुख्य संपादक प्रकाश पोहरे यांच्या हस्ते झाले, तर अध्यक्षस्थानी प्रमुख माजी आमदार ॲडव्होकेट वामनराव चटप होते. यावेळी महिला आघाडी विदर्भ प्रदेश अध्यक्षा रंजना मामर्डे, पूर्व विदर्भ विभाग अध्यक्ष अरुण केदार, युवा आघाडी अध्यक्ष मुकेश मासुरकर, सरोज काशीकर, शैला देशपांडे, शेतकरी संघटना अध्यक्ष ललित बहाडे, डॉक्टर रमेश गजबे, गजानन अहमदाबादकर, श्याम अवथले, राजेंद्र आगरकर यांची भाषणे झालीत. महिला मेळाव्याला ज्योती खांडेकर, रियाज खान, सुदाम राठोड, मधुकर चिंचोलकर, अशोक पाटील, राजेंद्र सिंग ठाकूर, सुधा पावडे, मंजुषा तिरपुडे, सुनीता एरणे, सुनील साबळे, सतीश प्रेमलवार यासह हजारो कार्यकर्ते उपस्थित होते. अशोकभाई जोशी, विदर्भ न्यूज, Amravati.